नमस्कार रसिक मित्र हो, आपल्यासमोर एक भावनिक कथा अभिवाचन सादर करतोय. ही प्रेमकथा तुम्हाला नक्की आवडेल. शीर्षक आहे गंध प्रीतीचा. निरभ्र आकाश, प्रसन्न चांदणं पडलेलं, थंड हवा सुटलेली. खिडकीजवळच्या खुर्चीत बसून आलोक बाहेर पाहत होता. समोरच्या टेबलावर कागद पेन होते. अशा रोमॅन्टिक वातावरणाची जादू मनावर आलेली होती. हे सगळं काहीतरी छान सुचण्याची चाहूल आहे असं त्याच्या कवी मनाला वाटत होतं. कविता की कथा यासाठी त्याला आता नक्कीच काहीतरी सुचण्याचीही भावनिक सूचना होती. खिडकीतून दिसणारे सुरेख दृश्य तो नजरेत साठवत होता. सुंदर चांदणे, आल्हाददायक हवा त्याच्या मनाला आत खोलवर झिरपत होती. त्याच्या कवी मनाला अशा वातावरणात काही सुचलं नसतं तरच नवलाचं झालेलं होतं. त्याच्या दोन मजली घरात वरच्या मजल्यावर एक भाडेकरू फॅमिली राहतं आणि खाली आलोक आणि त्याचे आईबाबा राहत असायचे. सध्या तरी खाली आलोक एकटाच होता. त्याचे आईबाबा दोघेही 6 महिन्यासाठी USला जाऊन आता जवळपास 1 महिन्याच्या वर कालावधी लोटलेला होता. USला आलोकची मोठी बहीण राहायची, तिकडे सेटल झालेली. तिला भेटण्यासाठी तिच्या आग्रहाने आलोकचे आईबाबा आपल्या लाडक्या लेकीकडे गेलेले होते. खालच्या घरात एकटा आलोक असला तर त्याला सोबत पाहिजे या हिशोबाने आईबाबांनी त्यांच्याच एका परिचित फॅमिलीला वरचे घर भाड्याने दिले होते. हे नवे शेजारी आल्यामुळे आलोकच्या आईचं परदेशी जाताना टेन्शन खूप कमी झालं होतं. त्याच्या आईबाबांनी एकदा वर आलेल्या काका काकूंना चहाला बोलावत आलोकची ओळख करून दिलेली होती. काकांचा जॉब बँकेतला होता आणि काकू मात्र गृहिणी होत्या. कधीकधी काका किंवा काकू कोणीतरी त्याला पायऱ्यावर थांबून खिडकीमध्ये बसलेल्या आलोकला विचारायचं, अरे आलोक, काही लागलं तर निसंकोचपणे सांगत जा बरं का, अजिबात लाजू नको. आणि तुझे आईबाबा येईपर्यंत आता आम्हीच तुझे पालक आहोत हे लक्षात ठेव. माझ्या मित्रांनी जबाबदारी टाकली माझ्यावर, ती पार पाडावं लागेल की नाही. आलोक या काका काकूंशी किंवा इतर सगळ्यांशीच मोजक्याच शब्दात बोलत असायचा. तो म्हणाला, तुम्ही आहात ना सोबत, तसंच मी देखील तुमच्यासोबत असणार आहे. काही लागले तर मला सांगत चला. मी दुपारी कॉलेजमधून घरी येताना नक्की तुमच्यासाठी तुम्ही सांगितलेल्या गोष्टी आणत जाईल.
वरच्या काका काकूंना हा आलोक मराठीचा प्राध्यापक आहे, साहित्यिक आणि लेखक कवी देखील आहे हे माहिती झाल्यापासून तर ते दोघंही कौतुकाने पायऱ्या उतरताना आवर्जून थांबून खिडकीपाशी आलोकला बोलायचे, आलोक छान लिहितोस बरं का रे तू. परवा तुझ्या मासिकात आलेली कथा वाचली, पेपरातील ती नवी कविता तर आम्हाला खूप आवडली. आणि आम्हालाच नाही, आम्हाला सगळ्यांनाही तुझं साहित्य आवडत असतं बरं का. वरचे काका काकू आपले लेखन वाचतात, आवडल्याचे सांगतात, याचे आलोकला खूप अप्रूप होते. तरी त्याच्या मनात एक विचार नेहमी यायचा, इथं तर हे दोघेच राहतात, मग आम्हाला सगळ्यांना आवडते तुझं लेखन असे आवर्जून सांगतात, हे आम्ही सगळे म्हणजे कोण? म्हणजे आणखीन इथे कोण आहे का? दिसत तर नाही. इथे तर ही अशी तिसरी व्यक्ती असल्याचंही दिसत नाही, मग असावं कोण? या प्रश्नाचे उत्तर आलोकला काही दिवसानंतर लगेचच मिळाले. एके दिवशी नेहमीप्रमाणे रम्य वेळेस लेखनाच्या वेळी तो खिडकीत बसून बाहेर पाहत होता. आकाशामध्ये चंद्र चांदण्या आणि चांदणं पसरलेलं आसमंतातलं निरखत होता. हे करत असतानाच वरच्या पायरीवरून कोणी येत आहे हे पैंजणाच्या छुमछुम आवाजानं त्याला सांगितलं. काही क्षणात त्याच्यासमोरूनच गोड शब्द कानावर पडले. हाय कविराज, मी स्वरा फ्रॉम चेन्नई, तुमची वाचक आहे म्हटलं. आलोक पाहतच राहिला. निशब्द होण्याचा अनुभव तो घेत होता. खिडकीतून त्याला दिसणारी, त्याच्याशी बोलणारी ही स्वरा परिराणी आहे की फुलराणी आहे या गोंधळात तो पडला. आकाशातून खाली कधी आली असावी? त्याला असा चकित झालेला पाहून स्वरा म्हणाली, अहो असे बघता काय? पाहुणे आहे म्हटलं मी तुमची. हे वरचे घर आहे ना ते माझ्या मावशीचे. मी त्यांची भाची स्वरा मावशीकडे आलेली आहे. अहो काय सांगू तुम्हाला, जाम कंटाळा आला होता मला. नोकरीतून तर सुटका नाही, वैतागून गेली होती मी. ITमधला जॉब आहे पण सोडून दिला आणि आली आहे मावशीकडे, काकांच्याकडे राहायला. काही दिवस तरी इथेच रिलॅक्स अँड एन्जॉय मोडमध्ये असणार आहे मी. आगे आगे तो क्या होगा देखेंगे, गॉड नोज. आताच कशाला विचार करायचा. स्वरा नॉनस्टॉप बोलत होती. आलोक तिच्याकडे फक्त पाहत होता. ती म्हणत होती, मला मराठी वाचायला आवडतं, तोडकं मोडकं लिहिणंसुद्धा जमतं बरं का मला, साहित्याची आवड आहे मला. आता खूप दिवसांनी मावशीकडे आलेच आहे तर मनोसक्त राहणार आहे. इथे खूप दिवस राहायचं आहे मला आणि यासाठी तुम्ही कंपनी द्याल ना मला?
स्वराचे हे शब्द ऐकून स्वतःतच हरवलेल्या आलोकला तिच्या प्रश्नावर काय बोलावं काही सुचेना, तरी तो बोलूनच गेला. अहो नक्की, माझं कॉलेज झालं की बाकीचा वेळ आपलाच. खुश होत स्वरा आलोककडे मधाळ हसत म्हणाली, मला वाटले नव्हते मी एका छान कवीची मैत्रीण होईल. Thanks Alok, भेटूया, बाय. ती त्याच्याशी खिडकीशी पायरीवर बसूनच बोलू लागली. स्वरा न चुकता खाली येऊन बसू लागली. आलोकला तिच्या अशा येण्याची आणि तिच्या अशा बोलण्याची हळूहळू सवय लागली. ती सांगत होती, मी येथे येण्याच्या अगोदरपासून तुमची वाचक आहे. तुमचे साहित्य माझी मावशी मला नेहमी व्हॉट्सॲपला चेन्नईला पाठवायची. छान असते हं तुमचे लेखन. मला तुमच्या कथा आणि कविता दोन्ही खूप आवडतात. मी जेव्हा इकडे येण्यास निघाले ना, तेव्हा मी कल्पना करत होते की एक लेखक कवी मला आता रोज भेटणार. खूप थ्रिलिंग वाटतंय मला. खूप आवडतंय मला तुमच्याशी बोलायला. वेळ द्याल ना मला? आलोक स्वतःच्याच मनाशी मनातल्या मनात बोलत होता. या स्वराचे नाव कनी चांदणी असायला हवे आहे. आकाशीच्या चांदणीसारखी सुंदर चांदणी आहे. त्याच्या मनातली कविता स्वराहूनच आलेली आहे असं त्याला वाटू लागलं. अजिबात ओळख नसताना खूप ओळख असल्यासारखी बोलणारी स्वरा, तिला पाहून मात्र आलोक मनातून बावरून गेलेला होता. आपण भांबावून गेलेलो आहोत हा गोंधळ मात्र आपल्या चेहऱ्यावर दिसणार नाही याची काळजी तो स्वराशी बोलताना घेऊ लागला. स्वराच्या प्रश्नास उत्तर देणे आवश्यक असायचे. काही न बोलणं मुळीच ठीक नाही. आणि तसं झालं तर नको रे बाबा, ही चेन्नईची चांदणी उद्या आपल्या अंगणात नाही उगवली तर? मनातली कल्पना त्याने झटकून टाकली आणि स्वराला म्हणाला, हो हो देईन की मी वेळ, हो हो देईन की मी वेळ, हो वेळ ठीक आहे, आपल्याच्या आवडीच्या विषयावर या वेळेत बोलत जाऊया. खुश होत स्वरा म्हणाली, क्या बात है, मी रोज येईन आपल्या गप्पांची मैफिल रंगवायला. आलोक म्हणाला, हो आपण बोलत बसूया ना. मग स्वरा म्हणाली, अहो आलोक, मी मस्त कॉफी बनवून आणते, येथेच कॉफी घेत बोलत बसूया. तिच्या नजरेतील आर्जवी भाव, शब्दातील गोडवा आणि जाणवणारा आपलेपणा. या मुलीला मी आता कॉफी नको हे म्हणजे फारच होईल नाही का? त्यापेक्षा आलोक म्हणाला, ओके, आपण कॉफी घेत बसत जाऊ स्वरा इथे.
त्याच्या होकाराने खुश झालेली चांदणी स्वरा उड्या मारीतच कॉफी आणायला गेली असे आलोकला जाणवले आणि त्याच्या चेहऱ्यावर खुदकन हसू आले. आता अधीर मनाने तो रोजच वाट पाहू लागला कॉफीची आणि स्वराची, त्याच्या मनीच्या चांदणीची. हा गंध प्रीतीचा त्याच्या मनाला सुखावणारा वाटत होता. मित्र, ही कथा गंध प्रीतीचा कशी वाटली? आपले अभिप्राय जरूर द्या. मित्रमंडळींनाही व्हिडिओ शेअर करा. भेटूया नव्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत स्वरशुभेच्छा, शब्दशुभेच्छा. नमस्कार.